Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
श्री देवेंद्रजी फडणवीस, भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते, वरिष्ठ पदाधिकारी, महिला मोर्चाच्या वरिष्ठ पदाधिकारी, मी भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा पुणे जिल्हा उपाध्यक्ष, सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी अकरा अकरा वाजल्यापासून माझे आमरण उपोषण पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण कार्यालयासमोर चालू आहे. मी येथे पोलीस अधीक्षक कार्यालय पुणे ग्रामीण कार्यालयासमोर न्याय हक्कासाठी उपोषण माझं चालू आहे. येथील अधिकारी मला उडवाउडवीची उत्तरं देत आहे. माझी इथे दखल कोणी घेत नाहीये. मला हे आधी येथील अधिकारी उत्तर देत आहेत, बोललं जाते, त्यांच्याकडून मला प्रेशराईज केलं जाते. त्यांचं उत्तर मला असं येतंय की आमच्याच अधिकाऱ्यांवरती तू गुन्हा दाखल करायला इथं बसलेले आहे, तर आम्ही गुन्हा त्यांच्यावरती कसा दाखल करायचा? तरी माझी सर्वांना विनंती आहे, माझी दिशाभूल होत आहे. मला असे पत्र देऊन माझी त्यांनी उघडाउघड दिशाभूल केलेली आहे. या पत्रामध्ये कालपासून मी उपोषण माझं चालू आहे. मी अद्याप उपोषण सोडलेलं नाही. त्या उपोषणामध्ये माझा माझा उपोषणाचा कसलाच उल्लेख केलेला नाही. त्याच्यामुळे माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे की मी न्याय हक्कासाठी इथे उपोषण करत आहे. मला न्याय मिळावा. जोपर्यंत मला न्याय मिळत नाही तोपर्यंत मी पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण कार्यालयासमोर माझे उपोषण चालूच राहणार आहे आणि मी माझ्या न्याय हक्कासाठी लढाई लढणार आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.